मी सुरुवातीला पाहिलं आलो होतो तेव्हा माझी ओळख झाली त्यांची.
हो,
बर.
चोवीस
ते आपल्या
तेव्हा आधी आलते इथं तुम्हाला
तास डॉक्टर साहेब
हो हो
भेटायला तेव्हा.
डोळ्यात तेल घालून डॉक्टर साहेब सोबत काय.
प्रवरालाच होते. मग
हो.
आता कसं त्या विकनेस विकनेस असेल थोडं.
विकनेस भरपूर आहे आणखी. किडनीवर, लिव्हरवर थोडी सूज आहे, पण पहिल्या दिवसापेक्षा आता बेटर. काय झालंय, सात उपोषण होतं ना, बऱ्यापैकी शरीराला त्रास
बरं, विकनेस आता आहे चांगलं बरं.
हा. पहिल्या दिवशी तर चक्कर येणं, ॲबडोमिनल पेन, क्रॅम्प बरेच होते आणि तिथून आल्यावर
ते तर उठताच येत नव्हतं आम्ही पाहिजे त्या त्या कार्यक्रमाला तिथं आपण जेव्हा शेवटी आम्ही राष्ट्रगीताला उठलो तर
हो हो ना.
हम्म.
उठताच येत त्यावेळेची परिस्थिती.
पोटात आग होती, प कधी होत नव्हती पहिल्यांदा, यावेळेस झाली जाग.
हम्म.
दोघांनी मिळून सर खूप चांगला निर्णय झाला. काही जणांना त्यात खोडा घालतायत, संभ्रम करतायत, पण समाज सगळा समाज सगळा खुश आहे आणि सगळेजण खुश आहे.
नाही, आपण आपले पाटलांनी त्यांची भूमिका मी मग बोललो ना, म्हणजे दुसऱ्याचा कमी आरक्षण कमी करण्याची भूमिका आपली कधीच नव्हती.
हम्म.
नाहीच आहे, नाहीच.
हो.
पलीकडचा पण समाज म्हणून सगळेच समाधानी आहेत.
हम्म.
नेते राजकारण करायचं ते करतायत, पण मनोज दादांनी काल चांगलं सुनावलं सगळ्यांना.
आहे संभ्रम तर, संभ्रम आहे तर काढू पण नाही, सांगा तर काय संभ्रम आहे त्याच्यात, ते पण ते पण काढू ना.
हा.
नाही, माझं म्हणणं काय होतं, ते खुलं व्यासपीठ होतं तुमचं आंदोलन, ते दोन भाषणं करायची की हे आम्हाला मान्य नाही, ते मान्य नाही, ते मान्य नाही.
हम्म. हा.
बरं, मी चार पाच सात दिवस आम्ही मुंबईत रोज बैठका झालो आमच्या मार्ग काढायचं, तिथे कोणी आम्हाला भेटलं नाही की हा विचार करा, तो तो विचार करा, काय असा विचार करा.
हम्म. हम्म.
आता निर्णय झाल्यानंतर जो तो घरात बसून चर्चा करायला लागला आहे चुकीचं का बरोबर आहे ना.
हम्म.
आता आपण पुढे गेलोय तर पुढं सु- काय असेल सुधारणा करता येईल ना अजून.
हम्म. तेच बोललो मी ते आता म्हणले तर तिकडं बोलण्यापेक्षा तुम्ही सांगा ना, त्यात सुधारणा करायची, त्यात काय चार दोन शब्द बदलायचे बदलतील ना, ते संभ्रमात लोक जातील.
काय हो.
मला काय देणं घेणं नाही, जे आर निघाला ना मला मराठवाडा आरक्षणात गेलेला पाहिजे, झाला विषय. तिथे एक महिना राहिला सातारा संस्थांचा तर होईल ते पण
सो मंगळ बैठक लावली त्याची,
उद्या येणाऱ्या मंगळवारी. वा वा, खूप धन्यवाद. असंच.
तर तो विशेष विशेष माहिती नव्हता ना. मी आता माहिती करून मंगळवारी डिटेल प्रेझेंटेशन करायला सांगितलं काय एक्झॅक्टली ते.
हो हो
पण त्याच्यामध्ये कसं आहे, दौंड ते औंध संस्थान त्याच्यामध्येच आहे सातारा गॅझेटरमध्ये, पुण्यांचा
हो, सातारा पुण्यात दोन्ही तेच आहे, त्याच्यातच आहे त्याच्यात. इथं बॉम्बे गव्हर्नमेंटचं वेगळं आहे.
मग बॉम्बे स्टेट वेगळं होतं ना.
हो.
हा, ते वेगळं आहे.
पुणे मोठं त्याच्यात कव्हर होतं सातारामध्ये.
हा, पुण्यामध्ये होतं जास्त.
ते काय ते पुढे ते संस्थान होते ना सगळे, त्या संस्थांचं हे नियम संस्थान होतं एक प्रकारचं स्टेट.
हम्म. औंध आपल्या अहिल्यानगरपर्यंत येत आहे,
हो.
तर ते
जळगाव अहिल्यानगरपर्यंत.
पंतप्रतिनिधी औंध संस्थांचे संस्थानिक पंतप्रतिनिधींचं नाव आहे.
हम्म.
मी लगेच म्हणजे बैठकीला मी म्हटलं, मग टू स्टार्ट वर्किंग ना, काम सुरुवात झाली पाहिजे.
हो हा, ते लवकर आता अंमलबजावणी त्याची होऊन एकदा.
म्हणजे एक अंदाज आला आपल्याला की प्रॉब्लेम येणार नाही, कारण एकदा प्रिन्सिपल ठरले ना आपलं, एकदा आपलं तत्व ठरलं काय करायचं.
हो, खा खाल खालच्या समित्या ज्या आहेत आता यांना आपल्याला टाइम बॉन्ड द्यायला लागेल खालच्या समित्याला, आणि काम करायची प्रक्रिया आणि पद्धत.
नाही नाही बहुतेक बुधवारीच मी ते सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांचे विषयावर घेतलेलं आहे.
वा वा, अभिनंदन पुन्हा दुसऱ्यांदा आता.
हां हां की ती जी मोडच ठरलेली आहे त्याच्या त्या जिल्हा स्तरावर आम्ही दर प दर आठ दिवसाला म्हटलं मी आढावा घेणार आहे की तुम्ही काय प्रगती केलेली आहे.
हो, पण खालच्याला थोडंसं आपल्याला म्हणजे तुम्हालाच आता तुम्हीच त्याचे प्रमुख येते, ज्या त्रिसदस्यीय येते त्यांना टाइम बॉन्ड द्यायला लागणार, नाही काय होईल की ते काय करतील.
नाही, पहिल्या टप्प्यात आपण काय ठरवलं आता लगेच की त्या सगळ्या लोकांना बोलून जिल्हाधिकाऱ्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे एक्झॅक्टली त्यांचं प्रोजेक्शन घ्या म्हटलं एक म्हणजे एक दोन दिवसाचं, त्या दोन तीन दिवसामध्ये. नाही तर काय व्हायचं, त्यांना अर्धवट समज असायची आणि आणखीन खाली ते गैरसमज पसरवणे म पसरवणार कारण नसताना. हे त्यांना समजलं ना काय एक्झॅक्टली करायचं, मग ते प्रॉब्लेम येणार नाही आपल्याला.
हम्म. आणि काय करायचं याच्यासाठी पण उद्या जर थोडा वेळ दिला तर मी एक चार पाच जण पाठवतो तुमच्याकडे, म्हणजे आणखी त्या माहितीत भर तुमच्यासाठी. तर मला वाटतं उद्या तुम्ही ते वेळ दिलेला बरं आहे. नाहीत का उद्या तुम्ही अहिल्यानगरला
म्हणजे उद्या सकाळी आहे फक्त मी थोडं वेळ बारा वाजेपर्यंत.
बारा वाजेपर्यंत, सकाळी नऊला जर पाठवलं तर
हां हां येऊ दे, नगर येऊ त्यांना. त्या शिक्षकांचा उद्या पुरस्कार आहे ना सोहळा उद्या तिथं.
हां, त्याच्या आधी भेटतील नाही नंतर भेटतील. उद्या दिवसभर असताल तुम्ही अहिल्या?
नाही नाही, मग दुपारी जाणार मी, गावाला जाणार आहे, पण मग येऊ दे त्यांना, मी करतो.
हां, ते ते महत्त्वाचं, हां महत्त्वाचं राहील ते.
म्हणजे माझ्या गाडी घेऊन जातो बोलत त्यांना.
उद्या चला मी एक एक टीम अभ्यासक आणि दोन तीन वकील आहेत ते तुमच्याशी थोडंसं मांडणीच्या स्वरूपात तो हा माहिती देतील, बरोबर का अभ्यासक?
नाही, उद्या उद्या कोर्टात सुट्टी उद्या
हां ठीक, ओके. हां, एक झालं. आता दुसरं आमचं असं आहे की ती त्रिसदस्यीचं पुस्तक सांगायचं जर होऊन गेलं, त्यांना टाइम बॉन्ड असा की आम्हाला शंका आहे, नसेल तसं पण आमची शंका आहे की ते ते सगळे तपासणार, तिथं ते वेळ घालणार, उदाहरणार्थ दोन दिवस, पुन्हा ते तहसीलदारकडे जाणार, पुन्हा तहसीलदार त्याच्यावर सात आठ दिवस घालणार, पुन्हा ए डी एमकडे जाणार. खाल्ल्याने तपासणी केल्यावर वरच्याने हा वरच्यानं ताबडतोब दोन दिवसाच्या तीन दिवसाच्या ते विषय संपून टाकावा.
वेळापत्रक ठरवून घेऊ आपण. नाही कसं आहे, म्हणून त्याला गती येण्यासाठीच आपण खालीपर्यंत समिती आणली आपण.
हम्म.
पूर्वी कसं होतं, नायब तहसीलदारपर्यंत थांबलं होतं सगळं ते, मग तो त्याच्या सवडीप्रमाणे काम करायचा.
हो.
आता हे खाली खाली का गाव पातळीवर म्हटलं आपण आणलं की त्याला गती होऊन जाईल.
पण वरची काय करतील, आम्हाला मागचे थोडे अनुभव, वरचे काय करतील, तुम्ही घेताल स्पीड तुमच्याबद्दलचं नाही, पण वरचे नमुने पाहिजेत. काम नसून सतरा कामं सांगायचे, पाऊस नसल्यावर ते म्हणतात अतिवृष्टी आहे, असे म्हणजे ते मोगम काम सांगतात, काय गडबड त्यांना माहीत नाही. रस्त्यावर गेलेले नसले दुसऱ्या कामाला गेले ते म्हणतात रस्त्याचे पाण्याला गेलतो, त्यामुळे एकच काम नाही आमच्या मागं. खालच्यावर जबाबदारी टाकल्यामुळं ते चांगलं झालं. गाव लेवलवर तुम्ही त्यांना दुसरं कामच नसतं, गावाचंच असतं.
होईल ते होईल. नाही, भटक्या जाती मग जातीचे दाखले मिळत नव्हते.
हम्म.
मी महसूल मंत्री असताना दर आठवड्यात मी आढावा घ्यायचो. म्हणजे राज्यामध्ये पहिल्यांदा इतक्या मोठ्या प्रमाणात दाखले लोकांना मिळाले. जिल्हाधिकाऱ्यांचंच मिळालं, बाकी खाली विचारतच नव्हतो. त्यामुळं पहिल्यांदा मला आश्चर्य वाटलं, इतके दाखले भटक्या जाती जाती लोकांना मिळाले. आता काय कोणी वीट भटूर जातं, कोणी बाहेर जातं, त्याच्या दाखलेसुद्धा मग गावचा दाखला आणा, तर जन्माचा आणा, कोणत्या गावचा तो आणा, मग ते फार मोठी मोहीम. तशी आपण ही मोहीम राबवू आपण.
हा ते तेच पुन्हा पुन्हा मला तेच सांगायची वेळ अशी की यांनी एकदा तपासल्यावर, उदाहरणार्थ आपण दहावी पास झालो, अकरावीला ॲडमिशन घेतलं, म्हणजे सगळे कागदपत्र दिल्याशिवाय ॲडमिशन झालं नाही, झालंच नाही, तुम्हाला हॉल तिकीट मिळणारच नाही अकरावीच्या परीक्षेला.
बरोबर आहे.
तसं तुम्ही खालून एकदा चौकशी करून दिल्यावर तहसीलदारला पुन्हा पुन्हा पंधरा दिवस काय तपासायचे, पुन्हा पुन्हा एस डी एमला पंधरा दिवस काय, आमचा वेळ म्हणतो सरकारचा आणि आमचा,
आणि तिघांच्या सहाय्यतच ऑलरेडी तिन्ही सरकारी कर्मचारी सहाय्य करणार आहे, त्या खालून येणार आहे.
हो, खालचे
हा खालच्याला टाइम बॉन्ड द्यावा दोन दिवसाचा, हे एक म्हणणं आहे.
त्यामुळं त्यामुळं
आणि उद्या येणारे थोडं जी आरच्या बद्दल बोलतील तुम्हाला, काय त्याच्यात बाबा हे असं आहे तसं आहे कालच्या ह्याच्यात, आणि प्रक्रिया म्हणजे सगळं हा सुटसुटीत होईल ते.
बोलू पण त्यांचे त्यांचे पाठवून त्यांना माझ्याकडे. नाहीतर मग आता परवा गणेश विसर्जन सहा तारखेला,
नाही उद्या आहेत मोकळे यायचं होऊन जाईल, म्हणजे तुम्ही मग मोकळे तुम्ही कधी
उद्या माझ्या थोडं टाईट राहील जरा, पण तरी मी माझ्या गाडीत बोलत घेऊन जाईल त्यांना. मी
हो
लगेच मी जाणार आहे शिर्डीला, तिथून ताबडतोब बारा वाजता निघणार आहे.
नसता ठीक आहे, गणपती झाल्यावर येते कशाला तर एक घंटाभर तरी निवांत असलं किंवा अर्धा घंटा होईना तर तुम्हालाही कळेल काय आहे. आणि नसतं मग ते उगाच बातम्या व्हायच्या आणि चर्चा व्हायची, नुसतीच भेटली आणि काहीच नाही कुठंच झालं. त्यांनाही मोकळं सुटसुटीत सांगता येईल जी आरच्या बद्दल, गॅजेटियरच्या बद्दल थोडंसं, कारण प्रत्येकाकडं विखेदादा वेगळं वेगळं ज्ञान आहे, अभ्यासकाकडे वेगळं आहे, वकिलाकडं वेगळं आहे, जी आरचं वेगळं आहे, अमक्याचं वेगळं आहे, तर हे सांगतील त्याच्यात थोडी हा दुरुस्ती करून आपल्याला प्रक्रिया सोपी होईल.
त्याचा उपयोग होईल ना मग, त्याचा उपयोग होईल आपल्याला. कसं शेवटी शासन म्हणून आम्ही एका विशिष्ट भूमिकेत पाहत असतो.
हा
अंमलबजावणी गाव पातळीवर जे लोक करतात त्यांचा अनुभव महत्वाचे की त्याचा आपल्याला फायदा होईल त्याचा.
हम्म. मग तुमच्या कायद्याच्या येणेच का ती प्रक्रिया राबवणार, पण ते सांगितल्यावर थोडं सुटसुटीत होईल आणखी.
आणि हे चांगले मंत्री महोदय म्हणतात कलेक्टरांनाच एकत्र घेऊन प्रक्रिया सगळ्यांना आधी समजून.
हा सगळ्याच एकदा ऐकून घेतला ना मग ते अंमलबजावणी झाल्यावर डोक्याला ताणच राहणार नाही, ते स्पीड राहील मग. नसता परत पुन्हा तरी किचकट निघल, पुन्हा पुन्हा याचं किचकट निघल, हाय ना तर फायनल तुकडा एकदाच, आता पुन्हा नाही म्हणायचं.
ते असतंच ते टाईम बाउंड करू आपण जरा ते.
मराठवाड्यातला मराठा हा कुणबी आहे गॅझेटियरच्या नोंदीच्या आधारे.
म्हणून ते गॅजेटियरचं त्याला आता म्हणताय प्रमाणे काही
त्याच्यात दादा दोन शब्द घ्यायचे राहिले, त्या गडबडीत नसते घेतले, ते का मुद्दाम नाही, तुम्ही टाकलंय एकोणीसशे एकतीस आणि अठराशे, तर त्यात आपलं अठराशे एक राहिलं,
एकसष्ट.
एक्क्याऐंशी चौऱ्याऐंशी आणि एकोणऐंशी.
अठराशे एक्क्याऐंशी एक राहिलं, नुसतं अंक टाकायचा राहिला फक्त, आणि एकोणीसशे एक दोनच राहिलं फक्त.
नाही दुरुस्त करता नाही काय शेवटी ते त्या त्या
का ते चौऱ्याऐंशी आणि एकोणीसशे एक
नाही ते तुम्ही टाकलं, आम्ही काय म्हणत नाहीत, पण
काल त्या त्या हां
ते घेतले ते दुसरे
दोन घेतले पण एखाद्या अधिकाऱ्याकडून राहिलाच विसरून किंवा काय तर हैदराबादचं गॅजेटियर त्याच्यावरती आहे जास्त, एकोणीसशे एक आणि अठराशे एक्क्याऐंशीवर,
अठराशे एक्याऐंशी पण आहे. अठराशे चौऱ्याऐंशी आणि अठराशे एक्याऐंशी.
चौऱ्याऐंशी.
हा चौऱ्याऐंशी एक्क्याऐंशी
तर बहुतेक संदर्भ ते एकोणीसशे एकतीसच घेतात लोक गॅजेटियरमध्ये.
ठीक आहे, ठीक आहे सर, पण ते
हा त्याचे काय ते पुढं आता
नाही संदर्भ
ती चर्चा उद्या आता
पुढं उड
नाही, एकोणीसशे एकच होतं.
ठीक आहे, ठीक
आपण चर्चा करू त्याची.
हम्म
जाऊ दे, नंतर बोलू. हो,
सविस्तर मांडता येईल. इथं काय होईल,
चर्चेच्या वेळेस
एक एक बोलायला जाईन, ऐकायला यायचं नाही, काहीच नाही. आपलं अर्धा घंटा सगळे व्यवस्थित बोलले, कारण ह्यो विषय लय गंभीर आहे आणि मराठवाड्यांचे मन जिंकण्याचा विषय, हा त्याच्यामुळे हे समजून सांगणं बसूनच त्याच्यावरच
नाही, चर चर्चेच्या वेळेस बोलू ना.
नाही बसतो ना मी, आपले कमी लोक पाठवून द्या.
प्रक्रिया होत असते.
जर ते आले सहा तारखेचं विसर्जन आहे तर तिथे प्रत्येक गणपती असेल तर येऊ, नाही तर मी सातला सकाळी बसतो.
हा
सात लाख देऊ पाठवून जाऊ द्या, काय एक दिवस लेट पण चर्चा क्लिअर कट होणं
सहाला सकाळी जवळ
हा सर, सहाला सकाळी जमेल का
गरजेचं आहे.
कोण कोण येऊ शकतं, कोण लोक येणार आहे त्यांचे ते
तुम्हाला?
ते सांगतो ना, फोन करून सांगतो ना
तुम्हाला सहाला सकाळी जमेल का? परवा सकाळी?
चालेल.
हा, मग येऊ शकता सर ते सहाला सकाळी?
हेच काम आहे.
तुम्हाला काय करायचं, मी बरोबर पाठव येऊ शकते का म्हणजे काय, मग बोलायचं नाही मध्ये, मग जायच्या टायमाला जायचं नाही आणि मग काम सांगायचे.
नाही सर, विचार.
ज्यावेळेस तुम्हाला जी आर दुरुस्त करायचा आहे, सुधारणा करायची सुधारित जी आरची, त्या टायमाला जायचं नाही.
नाही एक कोणातरी कॉन्टॅक्ट नंबर घ्या कोणाचा तरी, म्हणजे आपण समन्वय
हो.
मी सगळं टाकून देतो तुम्हाला फोनवर,
नाही नाही, हे त्यांना पाटील
समन्वय करून घेऊ आपण त्यांच्याबरोबर, कधी यायचं किती वाजता यायचं, म्हणजे त्यांचा हेल्पडा नको.
किशोर भाऊ आहे बरं आपल्याकडे.
तुम्हाला सगळं टाकून देतो फोनवरती. आम्ही आम्हाला काय याच्यात कोणाला नाही राजकारण नाही करायचं ना काय नाही, याच्यात गरिबाचं कल्याण आरक्षण देऊन करायचं
नाही त्या लोकांचा जे येणार ना त्यांचा हेल्पडा नको म्हणून कोणाचा एक नंबर दिला मला.
नाही ना. आधी आम्ही तुमच्याकडून वेळच घेणार तेव्हाच पाठवू त्यांना.
<laughs>
आणि हेलपट्याला काय आयुष्यच हेलपट्यात गेले आमचं, काय सांगावं आता.
नाही माझा नको आता हेल्पडे, आता आपल्याला हेल्पडे घालायचे नाही ना आता ठरलं.
नाही आता नाही होत असं आम्हाला बी शंका नाही राहिली की आता हेलपाटे व्हायचे नाही बुवा, मराठवाड्याचे हेलपाटे बंद होते ही मात्र आम्हाला आता शंभर टक्के खात्री पटलेलीच. नाहीत मी बोलायला लय वाचावाच बोलत असतो मग, पण ते खात्रीच पटले की समाजाचं कल्याण होईन वाटतं आता, म्हणजे सातारा संस्थानवाल्याचं पण आणि हैदराबादवाल्याचं पण.
आता विश्रांती घ्या.
विश्रांतीच व्हायना, काय सांगत आता.
हां नाही आता काही अडचण नाही येणार, विश्रांती घ्या आता आरामशीर थोडंसं राहा. तब्येतीचा विचार केला पाहिजे. बाकी आता आम्ही बाकीचा विचार करतो, आमच्यावर सोपून दिला ना आता काय करतो.
दिलं दिलं खरंच दिलं, काही नाही पाहिजे माझ्या मराठवाड्याला, एवढं द्या डोक्यावर घेत आहे. हा सातारा संस्थान बी डोक्यावर घेईल काय. आणि आपण उघडच बोलणार आहे पहिल्यापासूनच की आम्हाला तर काय करायचं राजकारण, आमच्या लेकराचं कल्याण झाल्यावर आम्हाला काय करायचं त्या राजकारणाचं बीजकारणाचं. आमच्या लेकराचं कल्याण झालं की उद उद. हा बरं, हे काही अडून आहे का, काही मिळवायसाठी भाषा आहे का? तर नाही. मी दीड वर्षापासून हे म्हणतोय, म्हणजे आपले फडणवीस साहेबाला सुद्धा, तुम्हीच राजकारण करा, तुम्हीच खुर्च्यावर राहा, तुम्हीच मजा करा, काय देणं घेणं, पण माझ्या समाजाचं मला द्या. पण मग ते ताणायचं कशामुळं? हो हो नाही नाही, हो हो नाही नाही, असं व्हायचं.
नाही बंधन असतात त्याच्यामध्ये. काय असतं की आपल्याला जी कल्पना आहे सगळ्या बाजूनी कसं जे काऊर असतं त्यातून
नाही आता ते बी बदलले, बरं झालं तुमच्यामुळं चांगलं झालं म्हणायचं काय आता तुम मग तसंच नाही तर काय तर
त्यांची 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 भूमिका एकदम सकारात्मक आहे, तर नाही मुद्दा काही, पण आता
सकाराम नाही तुकाराम नाही, तुम्हाला काय सांगू, आमचा फेस पडला द्या एक नोंद द्याय ना तर नुसतेच म्हणते सकाराम आहे. काहीच आज नकारात्मक चर्चा मी ऐकलीच नाही हो साहेब. आणखी एकदा म्हणले नकारात्मक चर्चा झाली काय तर सकारात्मकच म्हणते आणि व्हाय ना काहीच. ते बरं झालं ते तुमच्यामुळं व्हाय ना दुरुस्त, पोळी चांगली लागा लागली बस. लेकराचं कर हे लोक लोक कशाला भुकालेले नाहीत गरीबात. आम्ही रोज येत, तुम्ही पण तुमच्या पद्धतीनं, पण आम्ही वेगळ्या पद्धतीने. तुमच्या मांडायचं नाही ते आमच्यापाशी मांडलं जातं गरीबाकडून. त्यांना तुम्ही एखाद्याला आमदार करा, एखाद्याला नगरसेवक करा आणि त्या नगरसेवकला तुम्ही महापौर करू नका, सोडच. एखाद्या आमदाराला मंत्री करा करू नका, सोडच. पण गरीबाला जर दिलं ना ते मोरूच तर उपकार विसरत नाही, मोरूच तर. अशी गरीबाची सिस्टम आहे. मी दोन वर्ष झाला हाताळतो, मी नुसतं दिलं इमानदारीवर, फक्त कोणाच्या रुपयाला हात लावला नाही कुणाचं. मला आणखीन गरीब विसरा नाही. एका हाकीवर मुंबई म्हणलं की मुंबई, जाम म्हणलं जाम, नको म्हणलं की माघारी. ही ही परिस्थिती सत्यता सांगतो मी आणि माझ्या बोलण्यातली तळतळ सांगतो तुम्हाला की माझ्या गरीबाच्या लेकराला द्या, अरे ते डगर घेऊन नसते हमेशा. तुम्ही म्हणता ओबीसी तुमचा आहे, मराठा तुमचाच होईल.
नाही त्याच्यात नाही अडचण काही. शेवटी कसं आहे
आम्हाला काय गरीबाच्या लेकराचं कल्याण एवढंच आमचं पण आहे आणि त्यासाठी जीव जाळतो आम्ही एवढं काय नाही. आज काय राहिलं नाही, चालता येत नाही, उठता येत नाही, सारखी पोटात आग येते तिथून आल्यापासून, तरी समाजाचंच येडे. तुम्ही यायचं म्हणलं की म्हणलं बरं झालं, चार शब्द आणखीन समाजाचे सांगू. मग डोक्यात असलं का दुसरं साधायला बघू तू काहीतरी, मपलं जमन का, मग कडं चिटकायला आहे का जागा, फाळका हाणता येईन का एखादा. म्हणजे मी आला माणूस, मग संजय शिरसाट साहेब आले, मी समाजाचंच हित साधलं तिथं बी. म्हणलं ते व्हॅलिडिटीचं पटापटा करायचं सांगा. त्याने तुला डोक्यात हाणून घेतलं कवा तरी या बाबाला भेटायला यावं का नाही, मला की समाजाचंच सांगतो तुझं काय चाललंय, तब्येत कशी आहे का. म्हणजे त्यांनी लगेच आत्ता प्रधान सचिव कोणतरी कांबळे साहेब बहुतेक, आत्ता कांबळे साहेब ते म्हणले मला आत्ता आदेश काढ म्हणे आता पहिला की व्हॅलिडिटी पुऱ्या दिल्या पाहिजे, कशामुळे रोखून द्या, म्हणजे मी करून घेतो.
कांबळे.
काय त्यात काय पाहि पहिल्यापासून एक चूक झाली, त्या व्हॅलिडिटी कमिटीला कॉन्स्टिट्युशनल पॉवर दिली आहे आणि कॉन्स्टिट्युशनल पॉवरमध्ये डायरेक्शन देता येत नाही. आणि आपलं एकच राज्य आहे की त्यांनी हे ओढून घेतलेलं आहे. किंवा तरी पुढे प्रसंग घटना घडली नंतर मग सुप्रीम कोर्ट आपण लिखी दिलं त्यावेळी मागच्या काही वर्षांपूर्वी की आम्ही समिती करतो.
हम्म
बाकीच्या राज्यांमध्ये प्रांतालाच अधिकार आहे सगळे, तर अशी काही समिती नाही आहे.
हम्म
तर मग आता आम्ही असं या चर्चेत आमच्या आज ठरलं की आपण एकदा परत फेर तपासून पाहू आपण पूर्वी काय दिलं होतं. आता त्या जर काही अडचण नाही आहे तर परत आपण डेलिगेट करून टाकू, प्रांताच्या लेवलवर डेलिगेट करू, म्हणजे मग त्याला गती होऊन जाईल.
आपल्याला आपल्याला ह्या जी आरचा पण थोडा आधार घ्यायलाच लागणार आहे असं वाटतंय. बघा वाटत नसेल तर हरकत नाही. आपल्या नागपूरच्या पंजाबराव देशमुख साहेबांनी ज्यावेळेस दिलं होतं त्या जी आर त्या जी आरचा पण आधार शक्य वाटला तर म्हणतोय मी, फक्त माहिती द्यायला होतं आम्ही तुम्हाला, शक्य वाटला तर.
नाही, तो वेगळा मुद्दा आहे, तपासून घेऊ आपण.
आणि ह्या विषय गॅझेटियरचा जर मागासवर्ग आयोगाकडे बी जाण्याचा काही त्याच्या संदर्भानं असेल तर शिंदे समितीकडून सरकारकडं आणि सरकारकडून मागासवर्ग आयोगाकडे देण्याची आवश्यकता असेल तर अशात देऊन घ्यावा, म्हणजे ती सुटसुटीत.
आपण मला परवा काल का बोला, मी तपासून घेतो मी तो मुद्दा, मी सांगितलं आम्ही.
हा, मी त्या दिवशी व्यासपीठावर पण सांगितलंच होतं तुम्हाला, पण ध्यानात राहायचं नाही म्हणून पुन्हा आठवणीत आणून दिलं.
नाही नाही, ते माझ्या डोक्यात जात नाही, ते ते सभेपर्यंत जाणार नाही ते.
आणि आपण ऊस आणि हे पण हा नाही, आता विश्वास टाकलाच म्हणलं ना मी, आणि आम्ही तुम्हाला व्यासपीठावर शब्द दिला आता.
हां,
हा, एकदा विश्वास टाकला ना तुम्ही फक्त मराठ्याचं कल्याण करून टाका, बघा मग कसं तुम्हाला संधी आली. परत अशी संधी आली की तुम्हाला ओबीसीचं पण काढायचं नाहीये. बघा संधी कशी, कारण गॅझेटियर आहे ते, गॅझेटियरच्या नोंदी तुम्हाला द्यावाच लागणार आहेत.
नाही ओबीसीला ओबीसीला आपण हातच लावू
आणि ओबीसी जरी असला तरी ते मंत्री जरी असला तरी त्यांना नोंद म्हणल्यावर द्यावा लागणार आहे. तसं ती संधी तुम्हाला आली, नोंद हा बा गॅझेट द्यावा लागल, तुमचं देत नाहीत आम्ही, पण गॅझेटियर द्यावं लागते, हैदराबादचं द्यावं लागल, सातारा संस्थांचं द्यावं लागल, कारण तो सरकारी दस्ताऐवज आहे. ही बोलायला जागा आहे, त्याच्यामुळं गोरगरीब ओबीसींना कळतं. राहिला नेत्याचा एक दोनचा विषय, ते काय आता ते ते म्हणणारच आहेत काही पण. पण समजा तुमच्या शेजारी आमचं जर तीन एकरचा सातबारा तुम्हाला द्यावाच लागणार वावर आमचं,
नाही. मला माझी काय विनंती, आता आपण थोडी प्रक्रिया आता सुरू केलेली आहे, त्याच्यात म्हणजे हे कसं शांतपणे आपलं पूर्ण नेता येईल ते आपण करू.
खरं.
त्याच्यात आली अडचण आपण संपर्कात राहतोच आहे.
पण आपण म्हणणारच नाही साहेब, तुम्ही अडचणीत यावा, सरकार अडचणीत यावं, किंवा आम्ही यावं किंवा ओबीसी यावं, ते सध्या म्हणणारच नाहीत आम्ही.
नाही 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 नाही, ते सरकार सरकारची अडचण नाही म्हणत मी. प्रक्रियेमध्ये काय वाटलं एखादा उणीव टेक्निकल मुद्दा तो आपल्याला रिझॉल्व करता येईल. काय त्याच्यात काही काही असं फार असं काही एकदम असं वॉटर टाईट नाही आहे की आता इकडं हलायचं नाही तिकडं हलायचं नाही, असं काही नाही आहे.
हा, चालता चालता बोला.
कारण मग बोलता बोलता आपण मला म्हटलं हे पात्र नको, लगेच बदलून दिलं तुम्हाला.
हा हो, त्यातले दोन ते शब्द बदललेच लगेच. आणि आणखीन काय असेल यांचं म्हणणं तर काय ते येऊन सांगतील, बदलून घ्यावा.
बोलू त्यांशी बोलतो मी.
हा, आणि पण हे विषय तुमच्यासाठी परत परत ते सांगतो, इतका सोपा आहे. गॅझेटियर सस्ता सरकारी दस्तावेज म्हणून लोड नाही द्यायला, तुमच्यासाठी सोपी प्रक्रिया आहे. म्हणजे सगळं मन जिंकता येते सगळ्यांचे, मन धरून मन जिंकता पण येते. आणि ते असून मिळाला म्हणल्यावर चीड वाढायला लागली समाजात. आणि मी सांगतो ना पन्नास बाऱ्या, संभ्रम निर्माण नका करू. जरी काही उलीतिली चुकलं असेल तर आम्ही समाजासाठी येत. आणि त्या माणसानं, एवढ्या मोठ्या माणसानं व्यासपीठावर शब्द दिला की चुकल काही एखादा अर्धा शब्द तर सुधारणा करू ना जी आर मध्ये सुधारित, तरी बरळ बरळी सुरूच. ते काय तुम्ही राजकारण कशात व्यस्त का?
नाही आपल्या लोकांनी सगळ्या बोल, मी कशा करता सगळ्या लोकांना आव्हान केलं ना, काय चर्चा करू. आता आपण पुढे गेलेलो आहे ना, मग चुकीचं बरोबर काय ते काय ठरविल ना.
बरं, जरी सरकार चुकलं, मी समाज सोडून सरकारकडून कसं बोलन मग? मी समाजासाठी सरकारला सोडून देऊन सरकारला धारेवर धरील ना.
काही नका करू, बस आमचं तेवढंच म्हणणं आहे.
असं. तुम्ही आता तुम्ही तुम्ही आता थोडे
हे सातारा संस्थान हैदराबाद गॅजेट कल्याण करून टाका लोकांचं बस.
तुम्ही आता थोडी काळजी घ्या, तब्येती शांततेने घ्या.
येस.
डॉक्टर साहेब जरा
नाही नाही मी मी काळजी होतो, मी बिनधास्त आहे त्या दिवसापासून.
हां, तुम्ही हा चिंता करू नका.
एक तर रेकॉर्ड आला आधीच आमचा रेकॉर्ड, आमचं आरक्षण असून आंध्रात आमचं होतं, महाराष्ट्र सरकार इकडं असून आमची नोंदच नव्हती. कमीत कमी काल ते तुम्ही आले किंवा शिंदे साहेब असतील किंवा आपले फडणवीस साहेब असतील यांच्यामुळे कमीत कमी ते जी आर होऊन अधिकृत रेकॉर्डला तरी आमचं गॅजेट आलंय आताशी पंच्याहत्तर वर्षात.
नाही, आम्ही काय आहे त्या दिवशी तीन चार दिवस मुख्यमंत्री आम्ही रात्री बसायचो किंवा चर्चा करायचो. मग हळूहळू मार्ग निघत गेला. त्यांनी मग ह्या गोष्टी केल्या पण कशा करायच्या त्यांनी सांगितलं आणि त्याप्रमाणे बरोबर ते होत गेलं. फार म्हणजे मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा फार त्याच्यात बारकाईने लक्ष घातलं. आणि ते कसे
याच्या आधीच लक्ष घालायला पाहिजे होतं बारकाईने, ते बारकाईने लक्ष नाही घातलं, मोठ्याने घालतात लक्ष
नाही ते करतात सगळं, ते ते आपला गैरसमज असतो कधी कधी होतो.
करतेत, पण आम्हाला संडास लागल्यावर करतात पार. आधी ते आधीच बारकाईने लक्ष घातलं असं आता किती
नाही नाही काय नाही काय नाही, त्यांची भूमिका पहिल्यापासून चांगली आहे.
नाही.
आता मी इतक्या वर्ष काम करतो, तीन चार वर्षापासून.
आम्ही चांगलंच म्हणतात ना मग, पण आमचं व्हायना म्हणतो ना, हे प्रॉब्लेम आता ते तुम्ही आल्यामुळे जुळलं रस्ता ते आता कसं काय जुळलं कुणाला माहीत, पण जुळलं, खड्डे खुड्डे भरून निघले डांबरीवरचे सगळे.
नाही त्याला तर कसे
मनोज दादा, तुम्ही व्हायला हे म्हणताय हेच महत्वाचं राहतं. म्हणजे आता साहेब, मुख्यमंत्री साहेबांनी दादांच्या भरोश्यावर समिती करून केलं. <laughs>
आता समाजाची सरकारबद्दलची चांगली भावना यांच्यामुळे झाली हे खरं आहे, पण ती टिकणं सुद्धा आता तेवढी गरजेचं आहे. अंमलबजावणी करून मराठवाड्यातला मराठा हा कुणबी आहे गॅझेटियरच्या आधारे हे करणं गरजेचं आहे, मग मात्र मनं जिंकली. आता सध्या तर समाजात एकदम आनंद आहे.
आता एक प्रक्रिया आता प्रक्रिया तर सुरू करून दिली तरी काय तुम्ही जसं आपण पुढे जाईल आणि आपली जी काही मंडळी दोन तीन आपण सांगताय त्यांच्याशी काही वाटलं तर ते संपर्कात राहून आपण दुरुस्त करत जाऊ. असं काय चला येऊ मग.
हो दादा,
आपली तब्येत
धन्यवाद.
बाईट नको, बाईट नाही नाही.